जोरदार वाऱ्यामुळं केळी बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नंदुरबारच्या शहादा तालुक्यातील फेस परिसरातील केळी बागेचं मोठं नुकसान झालंय. जवळपास 100 हेक्टर पेक्षा अधिक क्षेत्रावरील केळी बागांना फटका बसलाय. नुकसान झालेल्या केळी बागांचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. तर वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाल्यानं केळी उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत सापडले.
मी ही जी केळी पडली आहे, हे शेत मी भाड्या तत्वाने करतो. इथे माझी लागवड 8,000 केळीची लागवड केली आहे मी. तरी माझ्या तोंडापाशी आलेला घास हवा 2 दिवसापूर्वी हवा आली असता माझ्या शेतातले 4 ते 4,500 झाडं जमिनीवर कोसळून पडले. तरी मी पाठपुरावा करून देखील कोणी तलाठी सर्कल इथे आले नाहीत, आम्हाला आदेश नाही असे ते म्हणले.
दुसऱ्या दिवशी हवा आली आणि 8-9 हजार रोपांची लागवड केली होती मी, त्याच्यामधून 4,000 झाडं जमीनदोस्त झाले आणि हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट होता. आता व्यापारींना फोन करतोय पण व्यापारी येत नाहीये आणि कृषी अधिकारी, ग्रामसेवक वगैरेंना आणि कृषी सहाय्यकना फोन केला तर आमच्या एरियात येत नाही, आमच्या अंडर येत नाही. त्याच्या हिशोबाने ते पण टाळाटाळ करत आहे.